मिरच्याचं बी.
कशाचं?
मिरच्याचं बी.
मिरच्या? नुसत्या मिरच्याच लावल्या का अजून काही लावायचं?
हा.
नुसत्या मिरच्याच लावल्या का अजून काही लावायचं?
अजून लावायचं की अगोदर मिरच्या लावायच्या.
मिरच्या काय?
भेंड्या, मुळे.
भेंड्यामुळे बी कुठे आपल्याकडं?
आहे ना.
आणलं का तो?
हो.
हे बी कुठून आणलंय मिरच्याचं?
इथं नाही आणलं ते.
मग?
घरातच.
मेथीची भाजी तर आली पण नाही का तुई? मेथीची भाजी आली पण नाही तुई?
काय ते जळून गेली पण ते साबणीचं पाणी टाकलं तिला.
हे आंबा आणि तेन भारी आला आता ना?
आंबाडा लावायचा उसात, शेपू लावायचा काही.
इकडे लावलं का काय?
ओढ.
इकडं?
हा.
चांगलं आहे. ते जांब गेला पण हे जांब येईन आता.
कसलं काय माहिती ते आता.
चांगलं आहे.
हायब्रीड असं का काय होतं ते.
हायब्रीड नाही, गावरानाचे वाटतं, जुनं आहे लावलेलं कुणाला तरी.
दोड केलाय ते काही.
दोडकेन ते आज चांगलं आहे, आज पाऊस चांगला झालाय, चांगलं आहे नाही का?
म्हणूनच लावायचं आज.
बरं.
उगून निघन मग सापक्या शिपक्या.
याला खत टाकलं होतं काय तो?
हा.
खत बी चांगलं टाकलंय.
गवतच व्हायला पाऊसच नाही.
आणि बरं झालं, खुरपायला ताण नाही. आपण तसे पण फवारून टाकू. मागलेच फवारलं ते औषध संपलं खाई.
पहिल्या साली.
संपलं खाई ते.
गेला.
मागल्या वर्षी एक बाटली आणली होती ना?
मागं कुठं आणली बाटली?
नाही आणली?
मागल्या साली खुरापलं, फवारलंच नव्हतं. भाकर खाय.
दाखव कसं बी आहे. हे घरचं आहे का? घरच्या वाळ्याला मिरच्या का वल्ल्या?
वाळ्या.
आज एवढ्याच मिरच्या लावल्या तर ना, आता बाकीचं कुठं लावणार आहे?
येडा.
इकडे याकडे नाही. हां, इकडे चांगलं आहे, इकडे वरती येईल जाते मग. तू जेवली का?
मी जेवले, म्हातारा जेवला, तू ते राहिला.
आता कुठं चालली?
बी आणते ना.
कशाचा? सगळ्या मिरच्याच लावते म्हणते ना काय?
एवढ्या मिरच्याच लावायच्या, ज्याच्यामध्ये काही मेथी बिथी आणली पावशेर आज पावशेर त्याच्यात काढून लावायची टाकून.
बरं आहे भाऊ, लाव. मी एकदा लावलं तर उगलंच नाही भाऊ माझ्याकडून. ते काय जास्त खोल बी गेल्यावर उगत नाही ना? जास्त खोल बी गेल्यावर उगत नाही ना काही?
उगत.
काय नाही उगत.
ओला असले कुठं उगत.
खोल गेल्यावरती? जास्त खोल गेल्यावर कुठं उगत बी?
उगत, फक्त ओल लागत. आजवर विकत आणलं होतं बी, ते आलंच नाही.
कसं काय?
काय झालं काय माहिती.